आणि ही क्रांती जी मनामध्ये संकल्प केलेला आहे काही करण्याचा, त्याच्यासाठी आपण सोबत हा विश्वास तुमच्या चेहऱ्यावर दिसतो, म्हणून आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. मित्रमैत्रिणींनो, आत्ता विशाल आणि गजबे सर, चौधरी सर या तिघांनी, पुष्पाताईंनी आणि रंजनाताईंनी ज्या गोष्टी मांडल्यात त्याची पुढची एक गोष्ट मला मांडायची आहे, कारण वेळ अगदीच कमी आहे आपल्याकडे आणि मुख्य दोन वक्ते परत बोलायचे आहेत. या प्रयोगाचं बीज जे कशात होतं ते होतं दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी बी जे पीला रोखायचं म्हणजे आर एस एसला रोखायचं आहे आणि त्यांना रोखायचं म्हणून आपण कोणाला तरी मदत करायची, म्हणजे कोणाला करायची तर जे पारंपरिक पक्ष आहे आणि जे बी जे पी आणि याच्या विरोधात आहे त्यांना आपण मदत करायची. असं जाहीररित्या किमान महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये, हे देशभरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या सामाजिक संघटना होत्या, ज्याला आपण म्हणतो की एन जी ओज असतील किंवा छोट्या छोट्या कार्य करणाऱ्या संघटना होत्या, त्यांनी निर्णय घेतला होता. आणि या निर्णयामध्ये आंबेडकरी समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या स्वतःला झोकून दिलं होतं. कारण हा आंबेडकरी माणूस ता म्हणजे असं अख्खं आयुष्य एकच गोष्ट करतो, ती गोष्ट म्हणजे समतेकडे घेऊन जाणारं काही असेल, विषमतेच्या विरोधात काही असेल किंवा शोषणाच्या विरुद्ध काही असेल, त्याच्याबरोबर सातत्याने राहत असतो. आणि म्हणून ही सगळी मंडळी त्या कामामध्ये लागलेली होती. आणि जेव्हा रिझल्ट आले आणि महाराष्ट्राचे जेव्हा रिझल्ट आले पहिल्यांदा लोकसभेचे, तेव्हा तर प्रत्येक माणसाने भरभरून विरोधकांच्या म्हणजे बी जे पीला हरवायचं म्हणून आम्हाला काँग्रेसला मतदान करायचं आहे म्हणून आपण सगळेजण कामाला लागले आणि त्यांना भरभरून मतदान केलं. या आनंदाचा जेव्हा सोहळा सुरू होता त्या सोहळ्यामध्ये सगळे म्हणजे शिवसेनेचे, राष्ट्रवादी पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे लोक जेव्हा सभेमध्ये बोलत होते तेव्हा आवर्जून सगळ्या घटकांचं नाव घेत होते की यांनी आम्हाला मतदान केलं, त्यांनी आम्हाला मतदान केलं, हा समाज आमच्यासोबत होता, त्यांनी आम्हाला बरोबर मतदान केलं. परंतु त्यांच्या कोणाच्याही तोंडातून आंबेडकरी माणसांनी भरभरून मदत केली हा एकही शब्द कोणत्याही पक्षाच्या नेत्याच्या तोंडात नव्हता. आणि मला आश्चर्य या गोष्टीचं वाटत होतं की सगळ्या आंबेडकरी समाजाने कोणत्याही ओबीसी संघटनांपेक्षा, कोणत्याही एस टीच्या संघटनांपेक्षा या आंबेडकरी समाजातल्या बाया माणसांनी पूर्ण ताकदीने बीजेपीला हरवण्यासाठी मतदान महाराष्ट्रात केलं होतं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात खासदार निवडून आणलेले होते. त्या समाजाचं एक नाव या तीनही पक्षाचे लोक जेव्हा उभे होते त्यांनी घेतलेलं नाही. याचं कारण काय?
म्हणजे ज्या समाजाचा नेता संपतो, ज्या समाजामध्ये नेतृत्व नसते, त्या समाजामध्ये त्यांच्या लोकांना कवडीचीही किंमत नाही. हे मला पर्सनली मला म्हणते, इतरांना काय वाटलं मला माहित नाही, पण पर्सनली मला असं वाटलं की त्या समाजाचं नेतृत्व नाही, त्या समाजाला सन्मान नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा नेता जरी आपल्या समाजाला लाभला, ते शिदोरी किती दिवस घेऊन पुरणार आहोत आपण? बाबासाहेबांनी वीस वर्षाचं प्लॅनिंग करून ठेवलं होतं, शंभर वर्षाचं प्लॅनिंग करून ठेवलं, त्या प्लॅनिंगला घेऊन आपले नेते खरे उतरले नाही, आपल्या नेतृत्वामध्ये फूट पडली असेल, म्हणून जनतेने आपला संकल्प करायचाच नाही का? जनतेने फरफटत जायचं का? जनतेने अजिबात लक्ष द्यायचं नाही का या गोष्टीकडे? किंवा आपण स्वस्थ बसून जायचं का? काही होत नाही आहे म्हणून जनतेने थांबायचं का? मला पर्सनली असं वाटते की माणसाला जोपर्यंत जगायची शेवटची इच्छा असते ना, मला मी इतके वर्ष काम करीन, मला तितके वर्ष जगायचं आहे, त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे आंबेडकरी माणसांनी, बौद्धांनी, की जितके वर्ष मी जगणार आहे तितके वर्ष जसं जमेल तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या पक्षाचं, दिलेल्या विचारांचं अधःपतन होऊ देणार नाही. या विचारांचं अधःपतन होऊ देणार नाही. अधःपतन होऊ देणार नाही म्हणजे अरे कोणी तुम्हाला गिनतच नाही यार, कन्सिडर केल्या जाते, तो येणारच आहे माझ्या मागे. काल परवा एक घटना घडली, ज्या पक्षाच्या नावाने दोनदा जिल्हा परिषदेचं इलेक्शन लढल्या गेल्या एका महिलेनी, त्या महिलेनी रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन हे नाव पाहिजेच नाही मला, रिपब्लिकन नाव मला पाहिजेच नाही, आक्रोश करून करून रिपब्लिकन नावाला विरोध केला. अशा घटना जेव्हा घडतात त्या त्या क्षणाला माणसाच्या काळजाचं काळजाचे तुकडे होतात की हा समाज असा का झाला की ज्या रिपब्लिकन नावाने तुमचं नाव या तुम्हाला मिळालेलं आहे, छाया खोब्रागडेला छाया खोब्रागडे म्हणून जी ख्याती मिळालेली आहे, तिचं नाव जेव्हा पटलावरती पेपरमध्ये येते ते केवळ आणि केवळ मला त्या नावामुळे मिळालं आहे आणि ते त्या नावाचा मला मी प्रचंड विरोध करते. याचं कारण काय आहे? कारण मी लालची झालेली आहे, कारण मला स्वार्थ आहे, कारण मला काहीतरी व्यक्तिगत घेऊन मिळवायचं आहे. मला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या वचनांची पूर्तता करायची नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं आयुष्य तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी खर्ची घातलं, सबंध आयुष्य ते काम करत राहिले, त्या डॉक्टर बाबासाहेबांच्या सबंध आयुष्यावरती आपण जगत आहोत, त्यांनी पेरलेल्या भूमीवरती आपण मजा करत आहोत आणि त्यांचं नाव आपण आपल्या स्वार्थासाठी नामशेष करत आहोत, याची लाज वाटली पाहिजे. ते आपल्या स्मरणातून काही जाता कामा नये. तुमच्या स्मरणातून गेल्यामुळे तुमच्या मुलांच्या स्मरणातून ते गेलेलं आहे. तुम्ही ते स्वीकारलं नसल्यामुळे तुमचे मुलं काय दुसरे झेंडे घेऊन फिरतात आहेत, दुसरे झेंडे का खांद्यावर घेऊन नाचत आहेत तुमची मुलं? त्याचं कारण आहे, कारण बापानी आणि मायणी ते झेंडे घरामध्ये ठेवलेच नाही. मुद्दा आहे की इलेक्शनमध्ये आम्ही अरे प्रत्येक गोष्टीचं काम राजकीय पटलावरून, आम्ही सारे जगभरातल्या स्त्रीवादी महिलांचं म्हणणं असं आहे की पर्सनल is political, प्रत्येक गोष्ट ही काय आहे, राजकीय आहे. आणि बघा आपण का वंचित राहतो राजकारणापासून? नाही रे बाबा, आम्ही तर दूर राहतो, आम्हाला तर त्याच्यातलं काही जमत नाही, आम्हाला ते काही करायचं नाही. आणि बाबासाहेब का राजकारणामध्ये आले असतील? त्यांनी मग सामाजिक संघटना करून थांबली पाहिजे, थांबायला पाहिजे होती. त्यांनी दोन तीन पक्ष का निर्माण केले? त्याचं कारण होतं की त्याच्याशिवाय फिरतच नाही काही. कारण जे काही मागायचं असेल ते मला राजकीय सत्तेकडूनच मागता येते. मी विरोधी पक्षात बसलो असेल तरी बाबासाहेब म्हणतात ना की विरोधी पक्षात असला का विरोधी पक्ष गरज असलं पाहिजे म्हणतात, तर विरोधी पक्ष हा देखील राजकीय सत्तेतल्या पक्षा इतकाच महत्वाचा पक्ष असतो, तेवढ्याच ताकद त्याची ताकद असते, तेवढेच त्याला मान्यता आहे. मग आपण विरोधी पक्षात बसण्याइतकी आपली लायकी नाही आहे, तर त्याच्याही पेक्षा गायकीची लायकी आपली आहे. म्हणजे आपल्या एक आपल्या विचारांचा नगरसेवक की मी हे नाही आहे ना, मी अजिबात तुम्हाला मतदान करणार नाही असं म्हणणारा आपल्याला दिसत नाही. रिझर्व्ह बँक चौक्या चौ चौकामध्ये लॅट्रिन बाथरूम नव्हतं आणि अनेकदा मला प्रश्न पडायचा की आपले नगरसेवक आहेत त्यांच्या काय ध्यानात नाही. मी एक दिवस पत्र घेऊन गेली नगर परिषदेमध्ये आणि स्टँडिंग कुठल्या तरी एका कमिटीचे अध्यक्ष मला भेटले, ते आपले नगरसेवक होते, त्यांना मी ते पत्र दिलं. ते म्हणाले ठीक आहे मी करून टाकेल छाया. केलंच नाही. मी पुन्हा गेले, करून टाकते, होऊन जाईल छाया. मग मी तिसऱ्यांदा गेले आणि मी तेव्हा शिवसेनेचे उपमहापौर होते त्यांच्या केबिनमध्ये गेले. ते म्हणाले की ताई आत्ताच आत्ता मी फोन लावतो आणि मी ते करून टाकतो. तर ते म्हणाले, मी म्हटलं असं सगळेच म्हणतात मला. त्यांनी तेव्हाच फोन लावला, धरमपेठ झोनमधून कुठल्या तरी झोनमध्ये येते, त्यांना फोन लावला, इंजिनियरला बोलावलं, माझ्यासमोर आज तिथे संडास बाथरूमची महिलांसाठीची व्यवस्था आहे. मला त्या क्षणी प्रश्न पडला की माझ्या माझीच माणसं जास्त जातात ना तिथे नगर संविधान चौकामध्ये. एक छोटासा प्रश्न होता, काही खूप मोठी भानगडच नव्हती. एका छोट्या प्रश्नाला मला दुसऱ्या नगरसेवकाकडे जावं लागते. माझा माणूस काय करते, त्याला त्याची या गोष्टीची खंत का नाही वाटली की जास्त महिला माझ्याच तिथे बसतात, उपोषणाला बसतात, चौदा एप्रिलला येतात, सहा डिसेंबरला येतात, सगळेच वेळी, दुसरे कोणी येत नाही. म्हणजे एका छोट्या प्रश्नासाठी जेव्हा मला दुसऱ्या माणसाकडे जावं लागतं तेव्हा मला असं वाटलं की माझ्या विचारांचा माणूस, माझ्या बाबासाहेबांना मानणारा माणूस जर का तिथे असेल तर त्याला या प्रश्नाची व्याप्ती माहीत असते. ही व्याप्ती ज्या नगरसेवकांना, ज्या निवडून येणाऱ्या कॅन्डिडेटच्या डोक्यात असते, ती माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजकारण समजू शकतात. त्यांना घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे असं इतक्या दिवस आपल्या पक्षाच्या लोकांना वाटत नव्हतं का? तर वाटत होतं. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंची कारकीर्द पहा, दादासाहेब गायकवाडांची कारकीर्द पहा, अनेक लोकांची आळेबाबूंची कारकीर्द पहा. सातत्याने ते लढा देत राहिलेले आहे. बिडी कामगारांचा लढा असेल, जे जे लढे होते ते लढत राहिले आणि त्यांनी त्या लढ्याचा इतिहास निर्माण करून ठेवलेला आहे. ज्या वर्षी या राज्यामध्ये उत्तरेतले वारे इकडे आले तेव्हापासून सगळे आंदोलन थांबले तुमचे. कोणतंही आंदोलन हे पूर्णत्वास गेलेलं दिसत नाही. आणि राजकारणाचा किंवा कोणत्याही देशाची परिस्थिती सुधारवायची असेल तर प्रत्येक देशामध्ये दोन प्रकारचे लोक असतातच, एक प्रतिगामी लोक असतात, एक पुरोगामी लोक असतात. तर प्रतिगामी जेव्हा सत्तेवर येतात तेव्हा पुरोगामी लोक आपल्या जवळच्या प्रत्येक आयुधांना बाहेर काढतात आणि लढाई लढून प्रतिगाम्यांकडून ते राज्य हिसकावून घेतात. आणि आमच्या या उत्तरेतून आलेल्या पक्षाने काय म्हटलं की जेव्हा आम्ही निवडून येऊ तेव्हा आमच्या हातामध्ये चावी येईल आणि तेव्हा मग आम्ही सगळं बदलून टाकू. म्हणजे तोपर्यंत दोन चार पिढ्या खर्ची करा, दोन चार चाळीस वर्ष संपून गेले आमची, आमच्या हातात चाब्या आल्या नाही आणि हो त्या चाब्या त्या कुठे पळाल्या माहिती नाही. म्हणजे तुम्ही सत्तेवर पण यायचं नाही आणि हे राजकारण करतो म्हणतात. मला तीन चार दिवसापासून खूप फोन येऊन राहिले तिकडच्या लोकांचे की किती पक्ष काढणार तुम्ही. मी म्हटलं नोट वाचा आमची, मी काय लिहि आम्ही काय लिहिलेलं, आम्ही पक्ष काढायला थांब निघालेलो नाही, तर आम्ही ह्या आंबेडकरवादी राजकारणाची पुनर्बांधणी असा स्पष्ट लिहिलेला संदेश आहे. पुनर्बांधणी म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तुम्हाला रचना करून दिलेली आहे. आता खूप लोक म्हणतात की बाबासाहेबांना घेऊन बसाल का, पण तेच तर आजही कामी पडून राहिले ना. त्यांचं खुलं पत्र वाचल्यानंतर वाटत नाही का आपल्याला? रिपब्लिकन पक्षाची घोषणापत्र, त्याची जी हे आहे प्रियंबल आहे, नियमावली आहे, ते वाचल्यानंतर वाटत नाही की त्यातले तर आम्ही काहीच केलेलं नाही अजून, ते करायची पुन्हा गरज आहे आम्हाला. आणि ते करण्यासाठी ही सगळी मंडळी बसली, गेले अकरा महिने बारा महिने झाले ही बसली, वारंवार विचार केला. शहरातल्या सगळ्या नामांकित लोकांच्या सोबत आम्ही बसलेलो आहोत.
सगळ्यांसोबत चर्चा केलेली आहे आणि या चर्चेत असं ठरलं की जे प्रामाणिक लोक आहेत, जे नीतिमान लोक आहेत, ज्यांनी कुठल्याही प्रकारच्या अनितीच्या मार्गाने काहीही केलं नाही, अशा लोकांना घेऊन पुन्हा आपल्याला आपल्या राजकारणाची पुनर्उभारणी करता येऊ शकते ही तपासणी केली आणि असं लक्षात आलं की ही उभारणी करता येऊ शकते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करू शकले कारण आता एस के गजबे की नीतिमत्ता होती. आणि माझं तर ठाम मत आहे, माझं ठाम मत आहे की पैशाची खूप गरज नसते माणसाला. चौदा लाखाच्या गाडीत, पंधरा लाखाच्या गाडीत फिरला म्हणजे माणूस होतो आणि ई रिक्षात बसल्याने तो माणूस होत नाही असं मला अजिबात वाटत नाही. पण त्या माणसाजवळ का नीतिमत्ता असेल तर ई रिक्षातून उतरलेल्या माणसाला जयभीम ठोकायला लोक येतात आणि चौदा लाखांच्या गाडीत कवाडे सरांचं सगळेजण उदाहरण सांगत राहतात आता आपल्याला की काय झालेलं आहे म्हणून. ज्या कवाडे सरांना लोक सॅल्यूट करायचे त्यांनी का असं केलं हे मला माहित नाही. मी नाव घेऊन बोलते, मला माफ करा कवाडे सर, की ज्यांना सॅल्यूट करत होते त्या सॅल्यूट करणाऱ्या लोकांना लोक आपल्या जवळ उभं राहिले तरी जयभीम करत नाही. अशी अवस्था का करून घ्यायची आम्ही आमची? केवळ आणि केवळ माझा वारसा कितीही खराब असला तरी त्याच्या पुढे त्यांनी दहा वर्ष शंभर वर्ष काही काम नाही केलं तरी तो जगून खाल्लं पाहिजे त्यांनी. हे करायचं आहे का आम्हाला? याच्यासाठी आमचं जीवन आहे का? याच्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी आपलं रक्ताचं पाणी केलं का? की त्याच्यासाठी केलं की अरे जो सगळ्यात शेवटचा माणूस आहे, ज्याच्याजवळ काहीच नाही आहे, ज्याच्या मुलांना कॉर्पोरेशनच्या शाळेतून शिक्षण घेऊनच तो पुढे काहीतरी करू शकतो, त्याच्या जीवनाचा उद्धार होऊ शकते. त्या सगळ्या कॉर्पोरेशनच्या शाळा डि डिमॉलिश केलेल्या आहेत, त्या पूर्ण पाडून टाकल्या जात आहेत. आणि या रिक्षावाल्या गरीब माणसाला दीड लाख रुपये त्या शाळेत, त्याला वाटते माझा पोरगा शाळा खोब्रागडीच्या मुलासारखा झाला पाहिजे म्हणून, तर तो दीड लाख रुपये वर देतो. आणि कॉर्पोरेशनच्या दवाखान्यात जाते त्याला तिथे साधी गोळ्याही भेटत नाही. ही काय अवस्था आहे आपली? ते काम आपण करा करायचं कोणी ठेकाच घेत नाही, कोणी पुढे येतच नाही. की या शाळा बंद पडल्या, खांडेकर साहेब बसलेल्या आहेत, त्यांनी खूप प्रयत्न केला होता की ह्या शाळा उभ्या राहिल्या पाहिजे म्हणून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की सार ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संस्थांची जबाबदारी आहे, जिम्मेदारी आहे की एज्युकेशन त्यांनी चांगलं नीट पाहिलं पाहिजे. आपच्या लोकांनी दिल्लीतल्या शाळा चांगल्या केल्या, आप तिथे टिकून आहे ना.
आम्ही हा विचारच केलेला नाही, म्हणून आम्हाला पूर्ण वेळ इतरांच्यावरती अवलंबून राहावे लागते. आपण कशासाठी राजकारण करतो आहोत, ह्या राजकारणाची किल्ली जरी आपल्या हातात आली तरी आम्ही खरंच पुढचं राजकारण करू शकू का, हे जर का आपल्याला समजून घ्यायचं असेल तर मला वाटते पुन्हा नव्याने उभारणी करण्याची गरज आहे. नवीन राजकारण, कारण वर्ष बदलले, दुसरे आयुध बदलले, टेक्निक बदलल्या, राजकारणाच्या सगळ्या पद्धती बदलल्या आणि त्या बदललेल्या परिस्थितीमध्ये कसं आपण आपण टिकून राहिलो पाहिजे त्याच्यासाठीचे प्रशिक्षण, त्याच्यासाठीचे लोकमताचं जागरण, त्याच्यासाठीचा लोकमताचा संग्रह करणे आणि त्याच्यासाठी संघटन उभारणी करणे हे आपण न केल्यामुळे आपण खितपत पडलेलो आहोत. आपला आवाज कोणी ऐकत नाही, आपल्याला शून्य शून्य किंमत आहे आणि आपल्या नेत्यांची तर काही बोलायचं काम नाही, त्यांना पण कोणी किंमत देत नाही. आणि अशा वेळी आपण काय करायला पाहिजे, तर माझा पोरगा मला विचारेल ना, छाया खोब्रागडे तुम्ही काय केलं इतके वर्ष, विचारेल की नाही विचारेल की मला माझी जी ही दशा झालेली आहे, मला शिक्षण मिळत नाही, मला नोकरी मिळत नाही, मला सन्मान मिळत नाही या समाजामध्ये, तू काय केलं? तर मी काय सांगेल तेव्हा की मी हे सांगेल मी पिकनिकला गेली होती, मी हे सांगेल मी मोबाईल पाहत बसली होती, मी हे सांगेल मी टीव्ही घेऊन बसली होती, मी हे सांगेल मी पार्ट्या करत होती, हे सांगेल का मी माझ्या मुलाला? तो खरंच मला सन्मानित करेल का, ठेवेल का मला घरी? तो म्हणेल तुझा आपल्या अडगळीच्या रूममध्ये राहा, मला तुझ्याशी काही घेणं देणं नाही, माझ्या संघर्षासाठी तू काही केलेलं नाही, माझं भविष्य बनवण्यासाठी तू काही केलेलं नाही, तुझं मला काहीही करायचं नाही. ही मागची पिढी आपल्याला हे विचारणार आहे प्रश्न. तेव्हा इथे बसल्या सर्व सन्माननीय मंडळींकडून माझी अपेक्षा आहे की नागपुरातून जी क्रांती होते ती सगळ्या देशभर पसरते. नागपुरात जे काही घडते सगळ्या, आता सुनील कार्यकर्ते सांगतात आणि मी देशभर फिरत राहते, माझं खूप काही काम नाही आहे, पण एवढा सन्मान देतात देशात मला आणि मला लाज वाटते, अरे यार काहीच तर केलं नाही, हा सन्मान काय? ते या भूमीमुळे मिळतो. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे या देशात आणि ती नागपुरात आहे म्हणून मिळते. इंदोऱ्यात राहतो म्हणून मिळते. आणि त्या इंदोऱ्याच्या लोकांनी काय करायचं, कोणाला निवडून देतात इंदोऱ्यामध्ये? म्हणजे आपण आपला स्वाभिमान, आपला सन्मान गमावून बसलेले लोक आहोत असं आपल्याला त्या देशातल्या लोका या देशातल्या लोकांनी म्हणेपर्यंत आपली मजल गेलेली आहे. म्हणून मित्रमैत्रिणींनो, मला असं वाटते की इथे बसलेल्यांनी जरी निर्धार केला मेळघाटमधलं नंदुरबारमधलं एक छोटंसं गाव आहे धडगाव म्हणून, त्या गावातल्या तरुणांनी एक प्रयोग केला की मोबाईलवरती आम्ही ही निवडणूक लढवू. छोट्या मोबाईलवरती क्लिप्स तयार केल्या त्यांनी आणि त्या क्लिपच्या माध्यमातून धडगाव ग्रामपंचायतची निवडणूक तरुणांनी जिंकली. अशा अनेक यवतमाळ जिल्ह्यामध्ये महिलांची ग्रामपंचायत तयार झाली होती. अशा अनेक ग्रामपंचायत हर हरियाणामध्ये महिलांच्या महिलांनी पती पती सरपंच नको अशी त्यांनी घोषणा केली आणि सगळ्या महिलांनी उभं राहून निवडणूक जिंकली. आपणही आम्हाला विकल्या गेलेले नको लोक नको, न विकणाऱ्या लोकांची आम्हाला आता गरज आहे आणि न विकणाऱ्यांचा नगरसेवक आम्ही निवडून आणू ही घोषणा करून जर आपण त्या लोकांच्या पुढे गेलो तर मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये इथून सुरुवात करूया, पुढे तर आपण पुढे वाटचाल करू, पण या निवडणुकीमध्ये आपण आपल्या माणसांना जे नीतिमान आहेत, जे बाबासाहेबांना पक्के बाबासाहेबांना मानणार आहे, आपल्या सन्मानासाठी कोणत्याही पदाची, कोणत्याही परिषदांची, कोणत्याही तमा न बाळगता जे स्वतंत्रपणे आपलं जीवन जगू इच्छितात अशा लोकांना निवडून देऊ शकतो आपण. आणि पैशाची काय गोष्ट करता हो? किती करोडो रुपये तुम्ही जमा करू शकता. एक दिवस फक्त झोळी घेऊन निघालं पाहिजे आपण. प्रत्येक माणूस तुमच्या झोळीत पैसे टाकणार आहे. एकदा फक्त आपण सगळ्यांनी मिळून निघायचं आहे. एक रॅली काढा तुम्ही की अशी माणसं आम्ही निवडून आणू शकतो. अशी रॅली निघाली तर लोक तुमच्या धान्य देतील, गहू देतील, तांदूळ, ते विकून आपण निवडणूक लढवूया ना. पैसे देतील लोक आपल्याला. आपल्या विहारांमध्ये किती पैसे जमावतात. निवडणूक जिंकणं फक्त आपल्या ताकदीवरती, निर्धारावरती आणि आपण केलेल्या वचनावरती उभी करू शकतो. ही निवडणूक जिंकणं इतकं कठीण पण नाही आहे जेवढं आपल्याला धाक दाखवल्या जाते ना. आणि धाक कोण दाखवतात? जे प्रस्थापित पक्ष आहेत ते काय म्हणतात तुम्हाला, तुम्ही जर का आता उभे राहिल्या निवडणुकीत तर ते बीजेपीला नाही होणार का सपोर्ट, मग आता बीजेपी निवडून येईल. हा धाकच दाखवत राहतात आपल्याला. आता आम्हाला आता आम्हाला हे बोलायचं आहे, कोण निवडून येत हे मला माहित नाही, पण मला माझ्या लोकांचा मतदान माझ्याच लोकांना मिळालं पाहिजे आणि ते सन्मानाचं मतदान. आम्ही हारलो तरी चालेल, परंतु आम्ही आमचा निर्धार सोडणार नाही आणि आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. ही पण आमची खुणगाठ आपण मनाशी बांधलं तर मला पूर्ण विश्वास आहे की आपण जिंकून दाखवू आणि आपण लढून दाखवू. जय हिंद.